जय हिंद मित्रांनो, तुम्ही सर्वांनीच पाहिलेला आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा आणि त्याबरोबर मराठा आरक्षणाचा मुद्दा संपला नाही संपला, आता OBCचा मुद्दा उभा राहिला आहे आणि याच विषयावरती आज आपण चर्चा करणार होतो. कारण अनेक मुलांचे मला मेसेज आले की सर आता पोलीस भरतीवरती काय परिणाम होईल का? मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही आहे, पण अनेक मुलांना कसं आहे, तयारी त्यांची ज्यांची झालेली आहे, ज्यांचं जवळपास 42-44 मार्काचा ग्राउंड झालेला आहे आणि 90 पेक्षा जास्त मार्क त्यांना पेपरमध्ये मिळू शकतात, अशा मुलांना टेन्शन येणं स्वाभाविक आहे, त्यात काही विषयच नाही. पण दुसरा मुद्दा, आपल्याकडे दोन महत्त्वाचे मुद्दे आहेत. एक वयवाढचा मुद्दा सुद्धा आहे, ज्यामध्ये मुलांना 1989 आणि 90 या वर्ष वयागटातील जे काही मुलं आहेत ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना एक संधी मिळेल याची सुद्धा परिपत्रक आपण सर्वांनी बघितलेलं आहे. आणि सोबत दुसरे एक गट आहे ते म्हणजे 91 आणि 92, ज्यांचं वय एक म्हणजे ज्यांचा जन्म 91-92 मध्ये झालेले आहेत, कास्टमध्ये आहेत, या मुलांवरती सुद्धा वय संपलेलं आहे, त्यांना चान्स भेटेल का नाही भेटेल याच्यावरती प्रश्न निर्माण झालेले आहेत. तर आज आपण सर्व मुद्दे क्लिअर करूया. पहिला मुद्दा घेऊया मराठा आरक्षणाचा. बघा, खरोखर जे गरजूवंत मुलं होते, ज्यांचं आरक्षणाअभावी अनेक असं मुलं आहेत त्यांच्याकडे टॅलेंट असून देखील ते सरकारी नोकरीला लागलेले नाहीत, ही वस्तुस्थिती होती. आपली पोलीस भरती असेल किंवा इतर डिपार्टमेंट असेल, आणि असे मुलं जॉईन झालेले आहेत ज्यांना म्हणजे कमी मार्क आहेत ते सुद्धा जॉईन झालेत, पण जास्त मार्क घेऊन सुद्धा मुलं घरी बसलेले आहेत. तर आरक्षण हा स्वाभाविक आहे, त्यांना सुद्धा पाहिजे. जे गरीब मुलं आहेत, जे होतकरू मुलं आहेत, ज्यांच्याकडे टॅलेंट आहे त्यांना पुढं जायलाच पाहिजे आणि त्यांच्यासाठीच हा आंदोलन होता. मराठवाड्यामध्ये जवळपास हजारो लाखो असे मुलं होते जे की गव्हर्नमेंटची एक्झामची तयारी करत होते, परंतु मेरिट अभावी ते मागे पडत होते. तर त्यांच्यासाठी एक फायद्याची गोष्ट झाली की बाबा चला आरक्षण दिलं जाईल, ते पण जे काही हैदराबादच्या गॅजेटनुसार जे हैदराबाद संस्थानामध्ये ज्यांच्या काही नोंदी सापडतील कुणबी दाखल्याचं, कुणबीचं वगैरे, तर त्या प्रोसेसनुसार आता गव्हर्नमेंटच्या प्रोसेसनुसार त्या गोष्टी होणार आहेत. पण यांच्या विरोधात देखील आता OBC वाल्यांचं म्हणणं आहे की या सर्व लोकांना जर OBC मध्ये आणलं तर OBCचा भार हे वाढून जाईल. हा OBC गटातील मुलां म्हणजे OBCतील जे समाज आहे त्यांचा एक मुद्दा आहे. बरं, पहिली गोष्टमध्ये आपल्याला पॉलिटिक्समध्ये पडायचं नाहीये. OBCचा मुद्दा आहे, ते न्यायालयीन प्रकरणे त्यांच्या पद्धतीने करतील, मराठा आरक्षणाचा पद्धत त्यांच्या पद्धतीने ते करत आहेत. आपल्याला महत्त्वाचं काय आहे की कुठून का का होईना विद्यार्थ्यांचा फायदा झाला पाहिजे आणि राज्यामध्ये येणारी जी काय 18,000 पदांची पोलीस भरती आहे यामध्ये जे खरोखर मेहनत करणारे मुलं आहेत, जे खरोखर अभ्यास करणारे मुलं आहेत, त्यांचं काम यावर्षी झालं पाहिजे याच्यासाठी. बाकी मित्रांनो, तुम्ही जास्त टेन्शन घेऊ नका. ही पॉलिटिकल गोष्ट आहे जी काय आज ना उद्या प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जाईल, पण याचा परिणाम फारसा पोलीस भरतीवरती होणार नाहीये. पोलीस भरती 100% होईल. हा, या आरक्षणामुळे, न्यायालयीन प्रक्रियामुळे थोडीफार अडचण येऊ शकते आणि भरती प्रक्रिया जी आहे ती थोडीफार लांबू शकते. पण जर भरती प्रक्रिया लांबली तर याचा फायदा देखील आहे. जे मुलं नुकतीच तयारीला लागलेले आहेत किंवा पहिले त्यांनी तयारी केली होती परंतु भरती निघाली नाही म्हणून ते गॅप दिलं होतं, तर त्यांना एक चान्स मिळालेला आहे की चला बाबा, एक संधी मिळालेली आहे, भरती प्रक्रिया थोडीशी लांबणीवरती जाण्याची शक्यता आहे, तर या दरम्यान त्यांची तयारी पूर्णपणे होऊन जाईल आणि येणाऱ्या भरतीमध्ये ते चांगले परफॉर्मन्स करू शकतात. शेवटी भरती प्रक्रिया ही सर्वांना सारखीच आहे. सर्वांना आपले म्हणतो ना आपण नशीब आजमावण्याची एक संधी ही सर्वांना मिळायलाच पाहिजे. सोबत 89 आणि 90 या वयोगटातील सुद्धा विद्यार्थ्यांना संधी मिळालेली आहे. सोबत 91 92 वाल्यांना सुद्धा संधी मिळाली पाहिजे. शेवटी काय आहे, जो टॅलेंट आहे, जो खरोखर त्या वर्दीसाठी पात्र आहे त्यांना ती वर्दी मिळणारच आहे. आणि मित्रांनो, तुम्ही टेन्शन घेऊ नका. सध्या ही पॉलिटिकल गोष्ट आहे, या गोष्टीला बाजूला ठेवा, ती आज ना उद्या सॉल्व्ह होऊन जाईल, जे काही परिणाम असेल ते. पण तुम्ही विद्यार्थी पोलीस भरती देणारे आहेत, गव्हर्नमेंट जॉबसाठी प्रयत्न करणार आहेत, तुम्ही या भानगडीत न पडता आपले कॉन्सन्ट्रेशन फक्त पोलीस भरतीवरती ठेवा आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला कसं यशस्वी होता येईल या गोष्टीकडे लक्ष द्या. लक्षात असू द्या, बघा, जरी कितीही काही झालं तरी कॉम्पिटिशन तेवढंच राहणार आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा आपल्या स्वतःवरती काम करा. ज्या गोष्टीमध्ये तुम्ही आता कमी पडत आहात ते भरण्याचं काम करा. मी एवढंच तुम्हाला सांगेल. आणि जास्त OBCचं आणि मराठा आरक्षणाचं जास्त लोड न घेता आपल्या भरती प्रक्रियेसंदर्भात तुम्हाला प्रयत्न करत राहायचं आहे, प्रयत्नशील राहायचं आहे. दुसरी गोष्ट, पोलीस भरतीच्या डॉक्युमेंटबद्दल आपण सेपरेटली व्हिडिओ बनवला होता. अजून जर तुम्हाला काही डाऊट असेल, डॉक्युमेंट काय काय लागतील, काय काय नाही लागणार, तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. आणि कोणकोणत्या विद्यार्थ्याला ग्राउंडबद्दल सुद्धा मार्गदर्शन हवं आहे त्यांनी सुद्धा त्या पद्धतीने कमेंटमध्ये करायचं आहे. शिवाय 2024च्या प्रश्नपत्रिकांचा स्पष्टीकरणाचे व्हिडिओ आपण जवळपास चालू केलेले आहे. तुम्हाला आज उद्यापासून ते आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणारच आहे. बाकी टेस्ट सिरीजसुद्धा आपण लॉन्च करत आहोत, फ्रीमध्येच टेस्ट सिरीजसुद्धा लॉन्च करत आहोत, त्याचा सुद्धा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. आणि तुम्हाला काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत जय हिंद.